विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक. शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधानांना काय म्हणतात? एक पेशवा, दोन सचिव, तीन मंत्री, चार मंता. बरोबर उत्तर एक पेशवा. दोन. भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला संबोधले जाते? एक महात्मा गांधी, दोन सरदार वल्लभभाई पटेल, तीन जवाहरलाल नेहरू, चार लाल बहादूर शास्त्री. बरोबर उत्तर दोन सरदार वल्लभभाई पटेल. तीन. The Rise of the Maratha Power या ग्रंथाचे लेखक कोण? एक न्याय महादेव गोविंद रानडे, दोन गोपाळकृष्ण गोखले, तीन लोकमान्य टिळक, चार गोपाळ गणेश आगरकर. बरोबर उत्तर एक न्यायाधीश महादेव गोविंद रानडे. चार. आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते? एक संरक्षण स्वराज्य एकात्मता, दोन चलो दिल्ली, तीन विश्वास एकता बलिदान, चार आझाद भारत. बरोबर उत्तर तीन विश्वास एकता बलिदान. चार. कोणत्या गोलमेज परिषदेत महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते? एक पहिली, दोन दुसरी, तीन तिसरी, चार चौथी. बरोबर उत्तर दोन दुसरी. पाच. अठराशे दोनमध्ये रिकामी जागा पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. एक थोरले बाजीराव, दोन सवाई माधवराव, तीन पेशवे नानासाहेब, चार दुसरा बाजीराव.
बरोबर उत्तर दोन दुसरा बाजीराव. सहा. भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे रिकामे जागा यांनी राजस्थान येथे मोठे जलक्रांती घडवून आणली. एक डॉक्टर स्वामीनाथन, दोन डॉक्टर प्रमोद सेठी, तीन डॉक्टर मोहनराव, चार डॉक्टर राजेंद्र सिंह. बरोबर उत्तर चार डॉक्टर राजेंद्र सिंह. सात. महाराष्ट्रातील रिकामी जागा ह्या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला. एक धोंडे केशव कर्वे, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन आचार्य विनोबा भावे, चार पांडुरंग वामन काणे. बरोबर उत्तर एक धोंडे केशव कर्वे. आठ. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? एक नायिका भेद, दोन सात शतक, तीन बुधभूषण, चार यापैकी सर्वच. बरोबर उत्तर चार यापैकी सर्वच. नऊ. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? एक अठराशे सत्याऐंशी, दोन अठराशे शहाऐंशी, तीन अठराशे पंच्याऐंशी, चार अठराशे चौऱ्याऐंशी. बरोबर उत्तर तीन अठराशे पंच्याऐंशी. दहा. मुर्शी सत्याग्रहचे नेतृत्व कोणी केले? एक नेताजी सुभाषचंद्र बोस, दोन महात्मा गांधी, तीन सेनापती बापट, चार महर्षी धोंडो केशव कर्वे. बरोबर उत्तर तीन सेनापती बापट. अकरा. हू वेअर सुद्राज हा ग्रंथ कोणी लिहिला? एक महात्मा ज्योतिबा फुले, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन लोकमान्य टिळक, चार महात्मा गांधी.
बारा. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय रिकामी जागा येथे आहे. एक छत्रपती संभाजीनगर, दोन नांदेड, तीन लातूर, चार परभणी. बरोबर उत्तर दोन नांदेड. तेरा. दुसरी गोलमेज परिषद रिकामी जागा साली भरली. एक एकोणीसशे तीस, दोन एकोणीसशे एकतीस, तीन एकोणीसशे तेहतीस, चार एकोणीसशे चौतीस. बरोबर उत्तर दोन एकोणीसशे एकतीस. चौदा. पाचाड येथे खालीलपैकी कोणाची समाधी आहे? एक राजमाता जिजाबाई, दोन कस्तुरबा गांधी, तीन महादजी शिंदे, चार तानाजी मालुसरे. बरोबर उत्तर एक राजमाता जिजाबाई. पंधरा. असहकार चळवळ कधी सुरू झाली? एक एकोणीसशे तीस, दोन एकोणीसशे सत्तावीस, तीन एकोणीसशे वीस, चार एकोणीसशे सोळा. बरोबर उत्तर तीन एकोणीसशे वीस.